नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सीमा हाफिज यांच्या प्रचारार्थ आज वसमतमध्ये माजी मंत्री आणि आमदार अमित देशमुख यांचं आगमन झालेलं आहे. आपल्यासोबत स्वतः माजी मंत्री आणि आमदार अमित देशमुख आहेत. सर, प्रचारार्थ आला आहात, कोणत्या मुद्द्याच्या आधारे ह्या निवडणुकीला खरं तर महाराष्ट्रामध्ये सामोरे जातात तुम्ही, आघाडी आणि काँग्रेस?
नाही, महायुतीचा जो कारभार या राज्यामध्ये सुरू आहे तो अतिशय वाईट पद्धतीनं सुरू आहे आणि स्थानिक स्वराज्याच्या स संस्थाच्या निवडणुकासुद्धा अनेक वर्ष रेंगाळलेल्या आहेत आणि म्हणून प्रशासकाचा काळ आणि प्रशासकाचं राज्य याच्यामध्ये सामान्य माणसाची खूप पिळवणूक झाली आणि याला महायुती सरकार जिम्मेदार आहे. मला असं वाटतं की लोक बदल करू इच्छित आहेत आणि नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल अशी माझी आशा आहे.
राष्ट्रवादीचा देखील या ठिकाणी उमेदवार निवडणुकीच्या रंगणात आहे. भाजपाकडून एकाच घरामध्ये पाच उमेदवाऱ्या नगराध्यक्षपदासह दिल्या.
हीच शोकांतिका आहे जिथं घराणेशाहीवर भारतीय जनता पक्ष आरोप करते तर तिथं घराणेशाही याला खतपाणी घालण्याचं कामच भारतीय जनता पक्षाकडनं या ठिकाणी होत आहे. त्यामुळं त्यांचा खरा चेहरा आता लोकांसमोर आलेला आहे.
खरं तर देशमुख साहेब होते तेव्हा वसमतमध्ये त्यांचा विकासाचा मोठा वाटा आहे. हाफिज साहेब नगराध्यक्ष असताना रुपयाचं सांस्कृतिक सभागृह दत्ता चौगुले दहा कोटीचं आणि बऱ्याचसा विकास साहेबांच्या मार्फत या ठिकाणी झालेला आहे. आता तुम्ही आमदार आहात, भविष्यात सरकार आलं तर नगराध्यक्ष झाले तर हाफिज साहेब काय हे असतील?
मला असं वाटतं शेवटी वसमत नगर परिषद महाविकास आघाडीच्या ताब्यात किंबहुना मतदारांनी महाविकास आघाडीला निवडून द्यावं. आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत ते अनुभवी आहेत, ते प्रामाणिक आहेत आणि त्यांनी काम करून दाखवलेलं आहे. मला विश्वास आहे की पारदर्शक कारभार त्यांच्या हातून होईल आणि त्यांना जी मदत लागेल मग ती केंद्र सरकार, राज्य सरकार, खासदार आमचे आहेत आणि शेवटी संविधानानं जो अधिकार या स्थानिक स्वराज्य संस्थाला दिलेला आहे त्या अधिकारात तर त्यांना निधी मिळणारच आहे. त्यामुळं ही जी भाषा सत्ताधारी करतायत की आम्हाला निवडून द्या तरच निधी आम्ही देऊ, ही मतदारांची दिशाभूल ते करतायत. मूळ प्रश्नांना बगल देण्याचा प्रकार यातून ते घडवून आणतायत. मला असं वाटतं अशा धोरणाला किंवा विचाराला जनतेनं ठोस उत्तर मतदानातून दिलं पाहिजे.
खरं तर महायुतीमध्ये सगळे प्रश्न पक्ष जे आहेत ते स्व सो म्हणजे एकत्र लढत आहेत, पण आता नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढत आहेत किंवा आघाडीमध्ये लढत आहेत. पण अशा पद्धतीनं संतोष बांगर यांनी आरोप केला की माझ्या जे आमदार आहेत कळमनुरीचे की माझ्या घरामध्ये शंभर पोलीस पाठवले भाजपाच्या आमदारांनी,
आणि आता म्हणजे मित्रच मित्राचा परदा फाश करतोय, त्यामुळं आता ही कसली मैत्री आहे हे त्यांनीच सांगायला हवं.
आणि भाजप आमदारांनी पन्नास खोके घेतले म्हणून देखील आमदारांनी संतोष बांगरांनी घेतले म्हणून कबूल केलं.
आता मग महाविकास आघाडीनं जे काही त्या काळामध्ये चर्चा या राज्यामध्ये घडली ती लोकांसमोर आणली आणि आता ती खरी ठरते आहे असं आता त्यांच्याच तोंडून ही वक्तव्य निघत आहेत. त्यामुळं आम्ही त्यावेळेला जे सत्य लोकांपुढे मांडलं ते सत्यच होतं.
खरं तर आता जे हिंगोलीचे दोन दोन आमदार आहेत, कळमनुरीचे आमदार संतोष बांगर आणि भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या यांच्यात जुंपली आहे, कमरेखालची भाषा वापरली जाते हिंगोली जिल्ह्यामध्ये.
मला असं वाटतं आता त्या पक्षाने याची नोंद घेतली पाहिजे ज्या पक्षाचे ते सदस्य आहेत.
खरं तर एक प्रश्न अगदी महत्त्वाचा आहे की या ठिकाणचा जे अल्पसंख्याक समाज यांच्या भावना होत्या अब्दुल हफीज साहेबांना विधान परिषदेवर घेण्यात यावं, पण डावललं गेलं. भविष्यात काही संधी?
नाही, ते काँग्रेसचे अनेक दशकापासूनचे सक्रिय कार्यकर्ते आणि नेते आहेत आणि मराठवाड्यामध्ये आणि विशेषतः या भागामध्ये त्यांनी गेली अनेक दशकं चांगलं काम केलेलं आहे. पक्षाशी ते प्रामाणिक राहिलेले आहेत. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये निश्चितच त्यांना मोठी संधी मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.
अगदी शेवटचा प्रश्न, हफीज साहेबांवर इथले जे आमदार आहेत राष्ट्रवादीचे राजू नवघरे यांनी असा आरोप केला आहे की एखाद्या समाजाला म्हणजे समाजा समाजाचा असं गुत्त घ्यायचं की मतदान जे आहे ते मलाच पडणार आहे या समाजाचं, असं अशा प्रकारे टीका केली आहे.
नाही, लोक हे सुजाण आहेत. आमदाराने काय म्हटलं म्हणून तसंच होईल किंवा तसंच होतं असं नव्हे. मला असं वाटतं की महायुतीनं खरं म्हणजे आता एक विचार त्यांनी मागे स्वीकारला, म्हणजे सर्वधर्म समभाव हा विचार स्थानिक आमदाराचा राहिलेला आहे आणि आता ज्यांच्याशी त्यांनी मैत्री केलेली आहे त्यांचा विचार काय आहे?
पुरोगामी राहिलेला नाही आता त्यांचा विचार.
मला असं वाटतं हे सगळं सत्तेसाठी सुरू आहे आणि सत्तेसाठी वाटेल ते अशी यांची भूमिका आहे. आता यांच्याबद्दल न बोललेलं बरं.
महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत सीमा अब्दुल हफीज या विजयी होताल का, विजयाची खात्री आहे का, आणि महाराष्ट्रामध्ये आघाडीच्या किती जागा असतील?
मला असं वाटतं महाविकास आघाडीच्या ज्या वसमत नगर परिषदेच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत सीमा हाफीज या विनिंग कॅन्डिडेट आहेत आणि मला जे दिसतंय, जेव्हा दोन तारखेला मतदान होईल आणि तीन तारखेला निकाल लागेल तेव्हा तुम्हीच बातमी द्याल की सीमा हाफीज या आघाडीवर आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते माजी मंत्री आणि काँग्रेसचे आमदार अमित देशमुख. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला सीमा अब्दुल हफीज या महाविकास आघाडीकडून विजयी होताल अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आणि आमदार अमित देशमुख यांनी दिलेली पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news.